नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही सगळेजण ठीक आहात. मी हेमांगी पाटील Karuya Zadanshi Maitri या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. आजचे हे पिक्चर्स बघून तुम्ही समजलेच असाल की मी आज तुम्हाला जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते आणि पर्यावरण आपल्या पृथ्वीसाठी, आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आज पाच जून वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे आहे. त्यानिमित्ताने आपण सगळ्यांनी एक एक झाड तरी लावायला पाहिजे. नाही लावलं तरी या चित्रात दाखवल्याप्रमाणे काय स्थिती होऊ शकते आपण बघू शकतात. पृथ्वीला, निसर्गाला तुमच्यासाठी जगवण्यासाठी झाडाची खूप आवश्यकता आहे. तरी आजच्या दिवशी प्रत्येकाने एक एक झाड लावण्याचा प्रण करावा. मी ज्या स्कूलमध्ये काम करते त्या स्कूलचं नाव आहे ग्लोबल विजन. तिथंही आज आम्ही झाडं लावली आहेत. त्याचे हे मी फोटो तुमच्याबरोबर शेअर करते की आमच्या जिथं जेवढी मोकळी जागा होती तिथं आम्ही अशा प्रकारे झाडे लावून त्यांच्या वाढीकडे लक्ष देणार आहोत. तसंच तुमच्याही घराच्या आजूबाजूला जिथे कुठं रिकामी जागा असेल तिथं एकतरी झाड तुम्ही लावा आणि ते योग्य प्रकारे जोपासा. तसेच आमच्या नाशिकची ग्रीन रिव्होल्युशन टीमनेही चुंचाळे टेकडे नाशिक येथे खूप झाडे आज लावलेली आहेत. त्यांचेही फोटो मी तुम्हाला शेअर करते आणि तुम्हाला तुम्हाला जागरूक करते की जर आपल्याला हे वाढणारं तापमान जे क्लायमेट चेंज होतं आहे ते थांबवायचं असेल तर तुम्हीही असे टीम बनवून किंवा दोन चार जणांचा का छोटा ग्रुप होईना ते करून एकत्र झाडं लावा आणि आजच्या ह्या काळाची गरज आहे हे ओळखून ती गरज पूर्ण करा. मग अशी छान टेकडी छान हिरवीगार होईल. Thank you all of you.